नमस्कार. काय चाललं बाकीचं?
काय नाही. काय वाटतं, काय इलेक्शन, तुमची हवा काय आहे तुमच्या एकलहऱ्यामध्ये?
आमच्या इकडे एकलहरे मध्ये हवा साहेबाची. साहेब येणार. साहेबाची कामं भरपूर आहे.
बरं.
आता काय, मी दाराकडे होतो आणि दारा तिकडे गेले म्हणून साहेबा उभं राहिले, त्यामुळं आपलं काय मन नाराज नाही, आपण साहेबाचं काम करणार आहे.
तुम्ही जुने जाणकार व्यक्तिमत्व आहात.
बरोबर.
या एकलहऱ्यामध्ये तुम्ही एक ज्येष्ठ नागरिक आहात. तुम्ही तुमच्या डोळ्यांनी एक 30 ते 35 वर्षापूर्वीची जी इथं परिस्थिती होती या तालुक्यामध्ये.
बरोबर. त्यावेळेस साहेब पहिले उभे राहिले का, त्यावेळेस आम्ही माझ्या गाडीची बैल तुम्हाला माहिती, तर आम्ही धामणीत पहिलं सुरुवात मीच त्या दिवशी EC म्हणजे ना मीच फटका मारला.
हां. हां.
आणि त्यावेळेला गाड्यावाल्याने असं ठरवलं का साहेबला कोणत्याही परिस्थितीत निवडून आणा. एका गाड्यावाल्यानी 200-300 माणसं तयार करायची, असा त्यावेळेला आमचा मुद्दा होता. तर त्यांचे भावाबन दाराभाऊ वरचे, मधुकर वरचे, निर्गुण सरचे, हे माझा जोडीदार. तर त्यांच्याबरोबर आम्ही सगळं आंबेगाव तालुका पूर्ण फिरलो त्यावेळेस. आणि मध्ये त्या दादा उभं राहिले तेव्हा आम्ही दादाकडे गेलो. जे जे केले ते माझी सत्य परिस्थिती सांगतो मी.
पाण्याची परिस्थिती काय होती एक 30 वर्षापूर्वी, 25 वर्षापूर्वी, 35 वर्षापूर्वी?
कोणती
आपल्या इकडे जे शेतीला पाणी होतं का नव्हतं, कसं काय परिस्थिती?
पाणी नव्हतंच ना अहो, नदीला जिरे घ्यायला लागायचे.
जिरं.
हा, एवढं खड्डे घ्यायचं आणि मग प्यायला पाणी आणायचं.
आणि ते जिऱ्यातलं पाणी. हां. बरं, बरं.
तर आमच्या इथं विहिरी असायच्या, तर त्यावेळेला मोठा असायच्या.
हां. हां.
तर मुटकरी काय करायची माहिती का?
हां.
ते शेणामध्ये थारलं शेण कालवायचे. मग लोकांनी पाणी, मग त्यांचंही खरं आहे बुवा, ते बोरचं पाणी जर सगळ्या गावांनी आलं तर त्याचं भरणं होत नव्हतं.
हां, हां.
त्याच्याकरता ते असं करायचे.
हां.
मग आम्ही काय करायचो, नदीला असे जिरे घ्यायचे इतकं खोल, आणि मग ते पाणी.
हां. म्हणजे खड्डे घ्यायचे. जिरे म्हणजे खड्डं होय.
हा हा, जिरा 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 म्हणजे खड्डे.
हां, डबक्या टाईप, डबक्या टाईप.
हा,
आणि त्यातून पाणी मग तुम्ही प्यायला वापरायची.
प्यायला आणायचं.
ही खरी परिस्थिती आहे.
खरी, एकदम खरी. आणि पावसाळ्यात चालू झाला तर नदीला सगळं घाण पाणी यायचं. म्हणजे आता पहिले कशी लोक हागायला बिगायला असेल वड्याने यांच्या ते सगळं वाहून यायचं.
हां, हां. हां, हां.
तर त्यावेळेला असं परिस्थिती का ते पाणी वारून आम्ही हांडं भरून आणायचो नदीहून प्यायला.
हां.
आणि त्यावेळेला काय आजार बिजार काहीच नव्हता. आता मी माझं एवढं वय आहे, मला अजून गोळी खायची माहीत नाही.
हां, हां.
फक्त आता बा काय पडलं बिडलं, आता मागं मोड माझा हात मोडला, बऱ्याच डाव्यात पाय पडलो मी, हात मोडला, मग त्याच्याकरता मी गोळ्या खाल्ल्या महिनाभर. त्याच्यानंतर आजपर्यंत काही नाही.
हे शेतीकरता जे बंधारे झाले, केटीवेअर झाले, हे कोणाच्या काळात झाले नेमके?
हा, पाणी तर बघा तसं किसनरावनी केलं आहे, त्यांचे हातभार लागला पहिला.
हां.
नंतर साहेबांनी ते त्याचा पाठपुरावा केला आणि ते काम झालं.
वळसे साहेबांनी. हां. म्हणजे 2 केटीवेअर होते, नंतर 65 केटीवेअर आहेत जवळजवळ.
आहे ना, आहे आहे.
आहे ना या धरणावर. त्याचा समावेश पण कुकरी हो, हो.
आणि भरपूर पाणी. आता काय काय असं आहे का, पहिलं लाईट बिलाला मीटर नव्हता, म्हणजे मोटरीला.
हां. हां.
कोणी किती हाका आणि लाईटही जात नव्हती.
हां.
मग वावर भरून झालं तर ते जुरीला वड्याला सोडून द्यायचे पाणी, मोटर चालूच.
हां, हां. हां.
म्हणजे लोकांना फुकटच्या वस्तूला किंमत नाही.
हां.
आहे किंमत?
नाही.
नळाच्या पाण्याची किंमत आहे. ज्यावेळी विहीर येऊन आपण बादल्यानी पाणी ओढून आणत होतो प्यायला, तेव्हा त्याला किती किंमत होती.
हां, हां. बरोबर, हो.
हे काही गोष्टी अशा बी आहेत, फुकटच्या वस्तूला किंमत नाही,
बरोबर. मोफत मिळालं त्याची लोक
त्याचा फायदा काहीच नाही, त्याचा नाश करायचा.
बरोबर. आपल्या इथं जे तुमचं जे ग्रामदैवत आहे श्यामधर बाबा देवस्थान, या संदर्भात काय बोलाल?
हां हां हां. त्यावेळेस दादांनी मदत केली, साहेबांनी केली. आणि ज्यावेळी मी सरपंच होतो त्यावेळी मी हागंदार मुक्ती गावचं तंटमुक्तीचा नंबर काढ, तेव्हा आर. आर. पाटील होते पुण्याला, निळू फुलेच्या हातचे आणि असे आर.
हां, हो. हां.
आर. पाटील झाला, माझा सत्कार झाला. 3 लाख रुपये आपल्या ग्रामपंचायतीला मिळाले. शिवाय मला शिक्षण नाही काही, पण मी त्याच्यात संडास मिठाचं बांधली, खिशातले पैसे दिले, काय लोकांनी माझे परत दिले, काय नाही दिले, अशी कामं केलेत आपण.
एकंदरीत चांगली कामं झाली साहेबांच्या कालावधीमध्ये.
हां, तुम्हाला अनुभव आहे, तुम्ही पाहताय. आता या पायऱ्या सगळं माझं यांचं बोलणं होत नव्हतं काही.